काय व तुम्हाला रात्रीच तर म्हटलं होतं आठ एक दिवस काही येऊ नका, हप्ताभर राहू द्या मले, अन येतो म्हटलं मी, तर आलेच काय घेवाले? नाव धीर नाही तुम्हाला. आठ एक दिवस थांबले असते तर काय झालं असतं, लवकरच आले घेवाले.
बापरे राधा, किती लवकर म्हणजे किती लवकर आलो मी? आ दोन दिवसानंच आलो काय घेवाले? सांग ना, किती दिवसापासून नाही इथं आईच्या घरी? आ दोन महिने झाले इथंच आहे तर थोडीशी तुला आठवण नाही येत तिकडली? दोन महिने झाले तरी तुझ्या मन नाही भरलं. आठ दिवस राहू द्या, दोन दिवस राहू द्या, हा कितीक दिवस राहतं म्हटलं का इथंच राहायचं आहे? येवाचं नाही आहे काय तिकडे? दोन महिन्यापासून बाईच्या घरी जेवण करून राहिलो मी. हा काही समजते का नाही समजत? हा पाय ना, आता डब्बा देते म्हणून काय तिच्याच भरोशावर पाहतं काय? बरी आहे रुपाताई, देते डब्बा, हा नो टेन्शन. आता बाईच्या मागं कामं नाही राहत काय? सकाळी उठते, लवकर लवकर कामं करते, कामाले जाते. हा रिकामी थोडी आहे ते, एका जणाचेच कामं म्हटलं तर जास्त होते.
अव तसं नाही आहे, येऊन राहिले ना मी, नाही थोडी म्हणून राहिली, येतच होती, पण आठ एक दिवसानं आले असते तर काय झालं असतं?
हो काय आठ दिवसानं आली असती, आठ दिवसानं आली असती तर आठ दिवसानं काय आहे म्हटलं? हा असं काय घडणार आहे आठ दिवसानं?
काही नाही हो, आता एवढे दिवस थांबले तर अजून आठ एक दिवस थांब म्हणे, हप्ताभर. आता मस्त तुले कपडे घेऊन देतो म्हणे, तुझ्यासाठी साडी आणि त्याच्यासाठी घेतो म्हणे बाबूसाठी कपडे.
नाही घेतले कपडे तर काय होते? हा कपडे घेतलेच पाहिजे काय? आतापर्यंत घेतले ना. कपडे गिपडे घेवायची काही आवश्यकता नाही आहे. दोन महिन्यापासून इथं राहून राहिली, खाऊन राहिली, आणि आता कायले कपडे पाहिजे? काही नाही घ्या लागत कपडे गिपडे. आणि आता बॅग भर आणि चाल गावाले, लवकर चाललं जाऊ संध्याकाळ वाच्या पहिले.
अमाय आताच तर आले हो तुम्ही, अन काहून घाई करून राहिले? चालणं चालणं थांबून जाणं, आजच्या दिवस थांबून जा. घरी कोणीच नाही आहे, आई नाही आहे आणि बाबाही नाही आहे, मामाच्या गावाला गेले दोघे जण.
सांगून दे ना मग जातो म्हणून. हा आहे ना तुझ्याजवळ फोन, फोन लाव, आले म्हणा जवळ घ्याले तर जातो म्हणा मी, अन चाबी ठेवून दे कोणाच्या घरी.
नाही व, आता जावाच्या वेळेस भेट नाही घेऊ काय? हा मग आई बाबाची भेट घेतो मी तेव्हाशी, तशी नाही येत.
किती दिवसापासून राहून राहिली तू? हा दोन महिन्यापासून राहून राहिली तरी म्हणतं भेट घेवायची आहे, भेट घेवायची आहे. असं थोडी आहे का तू आजच आली ना आजच आपण वापस चाललो? हा असं आहे काय? असं जर असं तर सांग बा का दोन महिन्यापासून भेट नाही झाली किंवा दोन वर्षापासून भेट नाही झाली, हा तर थांबाले तयार आहे. पण आता तू इथंच आहे तरी म्हणतं भेट घेवायची आहे, भेट घेवायची आहे. हा काही भेट नाही घ्या लागत, बॅग घर आणि चाल आता, लय झालं पाहून पण.
हो तर तुमच्या म्हटल्यानं येईन काय मी? आ मला येवाचंच नाही आहे, मी जोपर्यंत भेट नाही घेत तोपर्यंत मला येवाचं नाही आहे. दोन महिन्यापासून आई बाबानं किती चांगल्यानं ठेवलं आम्हाला, हा मलाही चांगलं ठेवलं, आपल्या पोरालाही चांगलं ठेवलं, नाता न भेटता जाईन तर काय म्हणून? पाय बा जावाच्या वेळेस तोंडही नाही दाखवलं, चालले गेले. आम्हाला पाहूनपणा जाऊ दिलं आणि हे चालले गेले असं नाही म्हणणार काय? त्याच्यापेक्षा थांबूनच जाणं, आजच्या दिवस थांबून जा, उद्या चाललो जाऊ मग.
नाही नाही राधा, ते जमतच नाही ना, आज जाऊ ना उद्या जाऊ. तुले चालाच असन तर आजच चालतो माया संग.
अन भेट घेवायची आहे तर एखाद्या दिवशी बोलावून घेजो मग आई बाबाले आपल्या घरी.
तुम्ही कनी नाव नाही ऐकत पण आ आता रात्रभर थांबा ना, काही फरक पडन काय रात्रभर थांबा न तुम्ही तर. अन तसंही कोणी घरी आहे नाही, आता आले तर थांबून जा, उद्या येते साईबाबा, दुपारी येतो म्हणे.
दुपारी येईन का संध्याकाळी येते? आता पक्का आहे का दुपारी येतो म्हटलं तर दुपारीच येईन? हा संध्याकाळी येऊ शकते, नाही तर कॅन्सल येऊ शकते. हा नाही तर अजून दोन दिवस राहू शकते, समोरचं थोडी माहीत आहे. भले कामाला जावं लागते आणि मी काही थांबत नाही. उद्या मले कामाचा हो काय तर आज तू चाल.
तुमचं कनी हेच नाही पटत पण तुम्ही ना लय चिडचिड करता. आ कोणत्या गोष्टीसाठी लय चिडचिड करता ना, आपलीच मनमर्जी नका करत जाऊ. आ माय बी ऐकत जा.
काय ऐकायला लावतं तू? आ दोन महिन्यापासून तर ऐकूनच राहिलो मी, राहू द्या परवा येतो नरवा येतो. आ दोन महिन्यापासून ऐकूनच राहिलो मी, अजून किती ऐकायला लावतं मले? मले तुही कदर येते पण तुले ना माई काहीच कदर नाही येत. कुठं राहते, काय राहते, कसे राहते, काय नाही, काहीच कदर नाही आहे ना. नवऱ्याची तर फिकरच नाही आहे. आपण मस्त खाऊन पिऊन खुश राह.
अमाय कदर नाही आहे म्हणजे आ कदर नाही आहे काय तुमची? आता व्यवस्थितच आहे ना तुम्ही, सगळंच तर बरोबर आहे, अजून काय करायला लावता मले?
माहीतच आहे ना किती कदर करतं म्हणून. हा एवढी कदरेची आहे तू तर दोन महिन्यापासून इथं करून काय राहिली? हा लवकर आली असती तू, पंधरा दिवसातच आली असती वापस.
तर तुमचं म्हणणं काय आहे, डिलेवारीत मी महिनाभर आराम बी नाही करू? हा पंधरा दिवसातच लागू काय कपडे धुवाले, स्वयंपाक बनवाले? हा आणि काही कमी जास्त होईन समोर तर मग करान काय तुम्ही? आता आईच्या घरी राहू नाही काय मी डिलेवारीत? हा आरामही नाही करू काय? मग तर आहेच माय मागं कामं करणं.
तसा नाही म्हणत मी. हा तू काय म्हणून राहिली की मी कदर करतो, मले तुमची काळजी आहे, तशी काळजी करतं काय मग? हा दोन महिन्यापासून माणूस तिकडे आहे तर थोडंसं तरी टेन्शन आहे तुले? दोन महिन्यापासून इकडे आहे तर कधीतरी फोन लावतो तू, जेवले का नाही जेवले, झोपले का काय, कसं आहे, हा सगळं ठीक आहे, कधी तर फोन लावत नाही. जेव्हा पा तेव्हा मलेच फोन लावा लागते, कशी आहे राधा, बाबू काय करते, झोपला काय, जेवला काय, कशी आहे तब्येत. हा मीच लावतो तुले फोन.
काय झालं मग तुम्ही फोन लावता तर? तुम्ही फोन लावता तर मी बोलत नाही काय? सगळं तेव्हाच सांगून देतो कसं आहे काय आहे मी कशी आहे, हा सगळं तुम्हाला सांगून देतो ना, मग डबल फोन लावन काय हेच सांगासाठी?
असं असं म्हणजे किती मतलबी असायला पाहिजे तू. हा मी फोन लावतो तेव्हा बोलून घ्या, पण समोरून स्वतःहून हा फोन नाही, मिस कॉल नाही, मेसेज नाही, काहीच नाही. सुधर ना आता. हा एका लेकराची माय झाली आता तर सुधर. हा एकलकोंडी एकलकोंडीच राहायची.
पा तुम्ही ना जास्त बोलत नका जात जाऊ, डोकं खराब नका करू. आ आल्या आल्या लागले बोलाले, काय छान तुम्हाला एकलकोंडी दिसून राहिली मी?
एकलकोंडी नाही तर काय आहे मग? दोन महिन्यापासून येऊन बसली मायबापाच्या घरी. हा एखाद्या वेळा तरी गेली तर सासू सासऱ्याच्या भेटीले. सासू सासरे नाही पाहिजे, ननद नाही पाहिजे. हा नवरा दोन महिन्यापासून तिकडे आहे तर नवऱ्याले फोन नाही, काही नाही. हा येऊन बसली इकडे. एकटं रावाले पाहिजे तुले, एकटं रावाले कोणी नाही पाहिजे तुले, सासू सासरे नाही पाहिजे, नवरा नाही पाहिजे, हा कोणीच नाही पाहिजे ना. काय माहीत सगळे राहिले का तुले खावाले डसते का काय होते काय माहीत, मनच नाही लागत ना. नाही.
तुम्ही तमाशा करायला आले काय? तमाशा करायला आले का मला नेवायला आले सांगून द्या बरं. आ आल्या आल्या तमाशा कायले दाखवून राहिले तुम्ही गावात?
गावातले लोक काय म्हणन मले, कसाय म्हणन हिचा नवरा आला आला तर लागला म्हणून भांडाले.
म्हणू दे ना मग म्हणते तर. आ म्हणजे तुले माई कदर नाही आहे, मी काहून बोलून राहिलो, मी कायच्यासाठी बोलून राहिलो. आ गावातल्या लोकांची कदर आहे तुले. आ गावातल्या लोकांचं येऊन पडलं काय, कोण काय म्हणते ना कोण काय नाही. आ ते पोसून राहिले काय तुले? घरच्या लोकांची तर कदर नाही आहे, हा गावातल्या लोकांची लय कदर येते तुले.
चला बरं घरात चला तुम्ही, बाहेर बिनफालतू तोंड नका वाजू हा आणि तमाशा नका दाखवू. चला घरात शांततेनं बसा, पाणी वाणी प्या, आले आले भडकत नका जात जाऊ एकदम.
वा वा मस्त आहे राधा तुझे कामं. हा इकडे एकट्याले बेडवर ठेवतं आणि तिकडे बाहेर जाऊन उभी राहतं. हा याले एकट्याला ठेवा लागते काय असं समजत नाही काय पडन का काही म्हणून?
मॅट झाले काय हो तुम्ही? आ कसा काय पडणार आहे तो? त्याले जाग्यावरून हालता तर नाही येत, जिथच्या तिथंच तर राहते तो. हा अजून त्याले कळ नाही पलटवता येत काही नाही, आणि कसा काय पडणार आहे तो? पाच सहा महिन्याचा होईन हा, जेव्हा त्याले कळ पलटवता येईन, गोल गोल घुमता येईन तेव्हा त्याले धाक आहे, पण आता थोडी घुमता येते त्याले.
हाव काय तोपर्यंत तू अशीच करशील काय मग? हा एकटं सोडून द्यायचं ना बाहेर जाऊन उभं राहायचं, हा नाही तर बाहेर जाऊन गावात घुमायचं, हेच करत असन मग तू. हा इथं आहे तर बाबूले पाहतो न बाबूले पाहतं, हा मस्त पाहतं तू.
काय म्हणता मग तुम्ही? हा त्याले काय संग संग घेऊ घेऊ घुमू काय मग?
संग संग नाही, पण आता बाहेर उभी आहे तर त्याला घेऊन राहत जाय ना मग. हा जवळ ठेवत जाय ना, एकटा राहते तो भेला असं वरला काही समजत नाही. लहान लेकराले किती यानं पाहा लागते. हा लहानच आहे तो, एक दीड वर्षाचा थोडी आहे. काय माहीत कसं तुझ्या मन आहे तर. हा निर्दयी आहे तू, निर्दयी. नाव मायाच नाही आहे ना, नवऱ्यासाठीच माया नाही आहे तर काय लेकरासाठी माया राहीन. हा निर्दयी आहे तू एक नंबरची.
हो निर्दयी आहे मी, कठोर आहे मी, जे मनाचं आहे ते म्हणा तुम्ही. हा जेवढं मनाचं आहे तेवढं म्हणा. काहून शिकून पाठवलं काय? हा शिकवलं काय तुमच्या बहिणीनं? शिकूनच पाठवलं सण म्हणूनच तर बोलून राहिले तुम्ही.
पाय राधा, घरच्या लोकायले मनात नको टाकत जाऊ. आ बाईची गोष्ट कुठून आली इथं? आ मी बोलून राहिलो ना, मग बाईले कायले मनात आणून राहिली? बाईले तर माहिती नाही मी इकडे आलो घेवाले तर. तुझ्या डोकं ना इकडे तिकडे जास्त नको लावत जाऊ. राधा काय म्हणतो तू, थांबतं का चालतं सांगून दे मला आत्ताच, नाही तर चाललो मग मी माया पोराले घेऊन जातो. आणि तू राय, तुले जेवढे दिवस राहायचे आहे तेवढे दिवस राह तू मायबापाच्या घरी.
काहून हो, काहून पागल झाले काय तुम्ही? आ थांबून जा ना, रात्रभर थांबून जा, राहते तरी खायतो. आ तुमच्याजवळ राहीन काय?
राहो का नाही राहो पाहीन मी, सांभाळून घेईन. सांग तू चालाच आहे का नाही, हाव का नाही? आ उत्तर दे मले लवकर सांग.
पिऊन घे आले काय हो तुम्ही आज? हा पिऊन घे आले काय?
तुले माहीत आहे ना मी पेत नाही म्हणून. आ मग काहून म्हणून राहिली पिऊन आले काय? दिसून राहिलो काय मी पेल्यावानी? आ वाटून राहिलं तुले? सांग मग चालतं काय, भरतं काय बॅग, आ पॅकिंग करतं काय? हो किंवा नाही आता सांगून दे मले, नाही तर मी निघतो आता, याले घेऊन जातो मी.
काय माहीत बाई, दोन महिन्यापासून एकटे एकटे राहून पागल झाले वाटते तुम्ही. हा पागल झाले वाटते. काय माहीत बापा काय झालं यायले तर, दोन महिन्यापासून एकटे एकटे राहून राहिले, पागल झाले का काय झाले, का अजून कायचे दौरे पडून राहिले. हा त्याचं त्याले माहीत.
बडबड नको करू, जे काही बोलायचं आहे ना ते सांग मले काय आहे तर.
बरं थांबा, पाच मिनिट थांबा, पॅकिंग करतो मी अन चला.
बरं ठीक आहे, थांबतो मी, करतो पॅकिंग.
बापरे शांता काकू काय चालू आहे?
काही नाही हो, बसली आहे ना, ये ना बस.
<laughs> काय चालू आहे? मसाज चालू आहे वाटते, मालिश करणं चालू आहे काय?
हो आता रिकामी बसली आहे, इकडे तिकडे कुदत राहते तर करून दे म्हटलं थोडीशी मालिश.
हा काय चांगलं आहे ना, लावत जा त्याले, असंच लावत जा कामी.
कामी काय कामीच लावा लागते त्याले, तसं ऐकत नाही ना तो. ह्या थंडीच्या ना पाटच दुखते बिचारे, त्याच्यानं म्हटलं थोडंसं दाबून दे बा.
हो दुखते ना, हात पाय दुखते थंडीच्या ना, अकडल्यासारखं होत असेल ना?
नाही तर काय अकळल्यासारखं होते ना, आणि वयामानाच्या हिशोबानं जास्तच त्रास होते थंडीचा. तुमचं बरं आहे पोरीबारीचं, तुम्हाला काही जास्त त्रास नाही होत.
नाही काकू तसं नाही आहे, आता तुमचंही पाठ दुखते तर माही पाठ दुखते ना, माही तर आतापासूनच दुखते बाप्पा. सांगा बरं, आ मी तर तुमच्या वयाची होईन तर काय माहित बाप्पा, आ माझ्या शरीर काम करन का नाही करणार, का लुलीच पडन मी तर. तरी तुम्ही किती हट्टे कट्टे आहे, आ तरी तुम्हाला कोणता प्रॉब्लेम नाही, कायचा त्रास नाही. आ थोडाफार आहे पण एकदम हे नाही आहे तुम्ही, हे म्हणजे कमजोर नाही आहे, तंदुरुस्त आहात तुम्ही. मस्त कामाला येता, आमच्या संग कामही करता, आ घरचंही सांभाळून घेता. आणि मी पाहिलं आतापासून कधी कंबर दुखन तर कधी जास्त चालल्यानं पाय दुखन, आ झोप नाही झाली तर डोकं दुखन, म्हणजे कोणते ना कोणते प्रॉब्लेम होतच राहते आतापासून.
ये ना बस. अं, कशी काय आली?
अं, आली होती, भेटन काय म्हटलं कामाचे पैसे कधी देता?
अमाय हो हो राहिलेच तुमचे पैसे देवाचे नाही तर थांब ना मग, तू आजचा दिवस थांबून जाय, उद्या देतोच ना मी सगळेचे पैसे. दिले असते पण घरी पैसे नाही आहे. अ, उद्या दिले पैसे तर नाही चालत काय? हा का अर्जंट आहे तुले, आजच पाहिजे?
अर्जंट आहे ना काकू, त्याच्यानंच आली मी. उद्या बचत गटाचा हप्ता आहे, हप्ता भरायला पैसे नाही आहे माझ्याजवळ, त्याच्यानं आता जुगाड लावणं चालू आहे, इकून भेटन काय तिकून भेटन काय. आता हे कामाला जाते तर त्याचे पैसे काय माहित आज देते का नाही देत. आज जर भेटून जाईन संध्याकाळपर्यंत तर मला टेन्शनच नाही मग. त्याच्यानं म्हटलं उद्या किस्त भरा लागते बाराशे रुपये, तर त्याची सोय लावणं चालू आहे, तर भेटून काय मग पहा ना, उद्यापर्यंत करून द्या पैसे.
अं, पाहतो ना मी, आ यायले सांगतो मी, जमलं तर उद्या भेटून जाईन मग. चार दिवस आहे ना तू?
अं, हो हो चार दिवस आहे मी. अं, पहा मग काकू तेवढं करा बा, हा कामी पडा. अजून कोणाच्या घरी जाऊ मग मी मागाले, आणि कोणाच्या घरी जाणं पैसे मागणं चांगलं नाही वाटत. लोक नाव ठेवते, गट भरणं नाही होत, किस्त भरणं नाही होत, तर कायले उचलते न कायले नाही, हा दोन गोष्टी सुनावते. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या बापा, याच्या त्याच्या घरी जातच नाही म्हटलं मी मागाले. शांता काकूच्या वावरात गेली होती म्हटलं कामाले, तर शांता काकूलेच म्हणतो म्हटलं. अं, त्याच्यानं मग तुमच्या घरी आले मी, तर पहा म्हटलं जमन तर उद्यापर्यंत करून द्या मग.
अव तर तू बी वेळेवरच सांगत. हा कालच काऊन नाही आली मग? आज यायले बँकेत नाही पाठवलंच तर काय मी? आता उद्या आहे शनिवार, उद्या राहते हाफ डे, काय माहित आता उद्याच उद्या सांगन बा. आता हाव तर नाही म्हणू शकत मी. नाही नाही काकू, तसं नका म्हणू, मला अर्जंट गरज आहे. हा नाही तर मग किती बोलते आमचा सर, लय बोलते ना, इथून आणा तिथून आणा, लय बोलते, आणायलाच लावते आणि भराच लागते किस्त. त्याच्यानं पहा बा तुम्ही जमून द्या. अं, मी म्हटलं उद्या आता शनिवारच आहे, शनिवार रविवार होऊ देतो आणि सोमवारी देतो म्हणत होती पैसे. सोमवारी मस्त बँकेत जातो, पैसे काढून आणतो आणि देऊन देतो म्हणत होती. पण आता तू मंदातच आली. असं काही राहते ना तर पहिलेच सांगा लागते. हा प्रीती, आता तू वेळेवर म्हणशील पैसे द्या काकू पैसे द्या काकू, तर जमत नाही ना बाई. हा घरी पैसे नाही आहे ना, म्हणजे घरी राहत असते कामापुरतेच राहते शंभर दोनशे रुपये. पहा ना काकू, तरी जमून पाहा ना. आता तुमच्या आशेवर आली बा, हा भेटून जाईन मले पैसे, भेटून जाईन मले पैसे. पहा रात्रभर टाईम आहे ना. हा उद्या पाहिजे मले बारा वाजता, एक वाजता येते सर. बरं पाहतो ना, जमलं तर दे ना. काय काकू पैसे नाही आहे त्याच्यानं आली मी, आणि तुम्ही म्हणता जमलं तर पाहिजे. आता यायचे पैसे काय माहित, भेटन तर ठीक आहे, नाही तर माहित बोंबा बोंबच आहे समजात. ठीक आहे ना, सांगतो ना मी तुले. आ जमलं तर जमूनच देत. बरं तेवढं काम कर जा मग आणि सांगा मला तसं जमलं नाही जमलं जमते. हा लाव जा मग फोन. बरं ठीक आहे ना, लावतो मी फोन. हो हो येतो मग. अमाय आली तर बस ना, अजून चालली? पाहतो ना आता यायले फोन लावून काय म्हणते येतं, तिकडे विचारा लागन ना मला. बरं.